नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो नवीन जनरल गटामध्ये. तर आजचा यो हेरवाडचा 1 लाख रुपयासाठी जनरल गट सुटलाय बघा. तर आता बघूया कोण होतंय जनरलचा 1 लाख रुपयाचा मानकरी. तर आता गाड्या सुटल्या सगळ्या आणि जरा आपली मोटरसायकल मागं राहिलेली आणि पब्लिक पुढं तोंडाला लय होतं, त्यामुळे मोटरसायकल पुढे ठेवून चालत नव्हतं. तर आता ही शेवटला गाडी पाहायला बघा आपल्या पुढं, ती पोपट चौगुले यांचा हौशा आणि डफळापूरचा अभिमानी यांचा चिमण्या बैल. तर डावीचा आहे ते चिमण्या बैल आहे आणि उजवीचा आहे ते पोपट चौगुले हिवरे यांचा हौशा बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवान आहेत रुपेश आहेत गुंडेवाडी. तर आता ही आपल्या पुढंच गाडी पाहायला बघा. गाड्या सगळ्या चांगल्या पळालत्या, पण धुरळा होता, त्यामुळं आम्हाला काय वाट दिसता काय दिसेना. जाऊ दे म्हणलं, जरा डांबरी यूज तर मागच राहूया म्हणलं. तर बरोबर तिथं होईल एक दोन गाड्यांचा खोळंबा झालता. त्या गाड्या जरा बॅरिगेटिंगमध्ये अडकल्या, त्या मागच राहिल्या. त्यामध्ये एक रॉकेट फुल्याची गाडी होती आणि एक ह्याची होती बघा, कळंब्याचा एक बैल होता आणि गडहिंग्लजचा एक बैल होता. तर सचिन दांचा बैल होता गडहिंग्लजचा, सरांचा बेकनाळ. तर आता गाडी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे पोपट चौगुले यांचा हौशा बैलाची गाडी होती आणि डफळापूरचा चिमण्या बैल होता अभिमानी यांचा. त्याच्या पुढंच आता गाडी पाहायला बघा ती संदीप मानकापूर. त्यामध्ये आता ती शिंगमोडका आहे, तो आहे शिरडोन मुल्ला यांचा बैल आहे आणि सदा पाटील बस्तवडे यांचा डावीचा बैल आहे. तर बैलांची नावं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे असं स्लो मोशन केलं आहे जेणेकरून बैलांना तुम्हाला असं स्पष्ट व्यवस्थित दिसावं. तर आता अनेकदा सांगतो, हा हौशा बैल आहे बघा मोठ्या शिंगाचा, त्या पलीकडे अभिमान चिमण्या, त्या पुढे आता ही शिंग मोडकं होतं ते शिरडोन मुल्ला यांचा बैल होता आणि डावी बस्तवडे सदा पाटील यांचा बैल होता. आता पोपट चुडेखिंडी यांची घरी चोडणं पाहायला बघा, ही शिंग मोडका आणि त्या बाजूचा बैल पिवळी पक्की. तर इथं आता नितीन महाराज आहेत. नितीन महाराज गाडी आणले, तो डावीचा होता पिंटू खोतनटी यांचा बैल होता, नाही नाही महाराजांचा कृष्णा होता आणि उजवीचा बैल होता ते पिंटू खोतनटी यांचा हरण्या होता. हे आता दानवाड काळा आणि चिमणे आहेत जी आता गाडी पाहायला. तर डावीचं होतं दानवाड पाखऱ्या म्हणजे दानवाड काळं होतं आणि उजवीचा होता तो अरुण टोपकर साहेब यांचा कळंबा चिमण्या. तर आपल्या पुढं आता गाडी पाहिली ती लंपी सोने आहे बघा, स्टार सर्जा पाटील डेअरीचा, त्यामध्ये गाडीवान गॅसकुदाद आहेत निळा बनेल. आता त्याच्या पुढंच गाडी वान आहेत पिवळ्या शर्टाचं, ते आहेत संभा कुन्नूर. तर त्यामध्ये उजवीचा होता तो किरण्या होता, डफळापूर किरण्या, आणि डावीचा होता तो संतोदा पाटील यांचा डेंजर सुंदर्या होता. तर यात आपल्या पुढं आहे बघा दानवाड काळ्याची गाडी आणि पुढं जातो लंपी सोने आहे उजवीचा आणि डावीचा स्टार सर्जा पाटील डेअरी यांचा म्हणजे राजूदा पाटील यांची घरची जोडणं आहे. तर त्यामध्ये गाडीवान गॅसकुदादा होतं. त्याच्या मागंच नितीन महाराजांची गाडी आहे, पिंटू खोतनट्टी यांचा बैल आणि पिंटू खोतनट्टी यांचा हरण्या, नितीन महाराजांचा कृष्णा बैल स्वतःचा. त्या पुढं जातो डेंजर सुंदर्याची गाडी पाहायला, डेंजर सुंदरी आणि किरण्या. आता त्याच्या पुढं गाडी पाहायला बघा ती मानकापूरचा रॉकेट बैजा आहे, सुनीलदा मंकाळे यांचं मानकापूर रॉकेट बैजा, आणि डावीचा बाशिंग बावरा होता. ही आपली गाडी दिसाल ती. तर पुढं ती पिवळी पक्की जी गाडी दिसायला बघा ती ट्रॉलीकडं, ती गेली गाडी सुट्टी झाली ती गाडी होती जंगम साहेब यांची आणि विजयदा लेंडवे यांचा सराटी फाकड्या होता. आता पोपट चोडेकिंडी यांची घरची जोडणं गेली पिवळी पक्की. त्या पुढे नितीन महाराजांची गाडी होती. ही आता गेली ही बाळू नाईक कलुती यांचा ब्रेकपेल आणि आबू शेठ यांचा बुलेट होता. त्याच्या मागच आता संदीप मानकापूर गेले तर त्या मागच आहे रुपेश गुंडेवाडी, रुपेश पाटील गुंडेवाडी. तर ही अशी गाडी गेली बघा. त्यामध्ये पोपट चौगले यांचा हिवऱ्याचा हौशा होता, डफळापूरचा चिमण्या होता अभिमानी यांचा. त्या गाड्या आता ट्रॉलीपासून कलर टर्न मारून खाली चालल्यात. तर आपली गाडी जरा इकडे कडल आली, कारण तिथं जरा खड्डा असल्यामुळं आपल्याला जरा कडन घ्यायला लागलं, गाडी घसरायला लागलेली. तर इथं आपण जरा मागच राहिलेलो, गाड्या आता पुढं पब्लिक दिसते तिथं वळणार होत्या. तर चांगल्या गाड्यांचा सहभाग होता, फक्त दोन गाड्यांचा खोळंबा झाला. त्यात रॉकेट फुल्याचा खोळंबा झाला म्हणजे अलकुड जर्सीचा. तर त्याचा मित्रांनो व्हिडिओ आपल्या चॅनलला 11 लाख लोकांनी बघितला आहे. जांभळी माळामध्ये स्प्लेंडरचं मैदान होतं त्यावेळी. तर ही आता गाडी कलर घेऊन एक नंबरला आली बघा. ती आहे ती सराटी फाकड्या आणि जंगम साहेब यांचा साहेब हरण्या. त्यामध्ये गाडीवर बबलू बसतवडे होतं. तर गाडी एक नंबर पाळती, कारण सुटून जशी गाडी हलून सुट्टी झाली तशी ती गाडी कोणाला मिसळून घेतलीच नाही. तर 2 नंबरला कलर घेतला बाशिंग बोऱ्यानं, बुमराय बंधू यांचा बाशिंग बोरा डावीचा आणि सुनीलदा मंकाळ यांचा रॉकेट पाहिजे मानकापूर. 3 नंबरला कलर घेतलेला डेंजर सुंदरी आणि किरण्यानं. 4 नंबरला कलर घेतलेला दानवाड काळा आणि चिमण्यानं, अरुण टोपकर साहेब यांचा उजवीचा चिमण्या आणि डावीचा ते प्रकाशदांचा दानवाड काळा होतं. मागं नितीन महाराज गेलं, त्याच्या मागंच आता बघूया कोण आहे नितीन महाराजांच्या मागं. तर पोपट चोडेगिंडी यांची घरची जोड नव्हती, स्वतः मालक चालक. तर त्याच्या पलीकडे गॅसकुदाळ होतं, लंपी सोन्या आणि सर्जा होतं, स्टार सर्जा. ते मागं शिरडोन मुल्ला यांची गाडी पाहिल्या, उजवीचा बैल आहे आणि निळ्या शिंगाचा रंगवलेला आहे तो सदा बस्तवडे यांचा बैल आहे, सदा पाटील बस्तवडे. ही अशी गाडी पळालती. आता ही आपल्या पुढे पळायला बघा सदा पाटील बस्तवडे यांचा ह्यो निळ्या शिंगाचा रंगवलेला. तर एक गॅसकुदा पलीकडे आहे ती राजूदा पाटील यांची घरची जोडणं पळालती. तर मागं शानरुबाई होतं, तर त्यामध्ये बाळू कलुती यांचा ब्रेकपेल होता आणि आटपाडीचा बुलेट होता आबुशेठ. तर ही शानरुबाई गाडी आणली बघा, लाल टापर लाल टी शर्ट घातलेलं. या अशा गाड्या एकंदरीत पळालत्या, चांगल्या गाड्या पळालत्या. मैदान पण राहत झालं तर कुठल्याही प्रकारची मोटरसायकल त्यांना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणार नाही अजिबात, कारण कमिटीच्याच ज्या काही गाड्या होत्या त्या सगळ्या गाड्या बैलांच्या मागं होत्या. पब्लिकला कंट्रोल करायला एक दोन गाड्या पुढे होत्या. तरी आता पाटील डेरीचे सर्जा पाला, स्टार सर्जा आणि लंपी सोन्या. त्या पुढे जात आहे शिरडन मुल्ला यांचं बैल आहे उजवीचा. तर त्यामध्ये गाडीवान संदीप मानकापूर होतं बघा. गाड्या आता डांबरीवर पडल्यात, तर एकची गाडी काय सुट्टीच झाल्या, ती काय परत न मिसळून घेतलीच नाही कोणाला. दोनला आता कोण पळाले बघूया. तर आता पोपटदादा काढायला बघा बाजूनं, कमी अडचणीचा रस्ता होता पण खरं गाडी जोरातच पळालती. इथं तर नितीन महाराज पण लागलेत प्रयत्न करायला. तर खोतनाट्टी हरण्या आणि कृष्णा होतं.
त्याच्या आता पुढंच सतीश आप्पा होतं दानवड काळ्याच्या गाडीमध्ये, मग सांगायचं राहिलं आपलं. तर पुढं सतीश आप्पा होतं दानवड काळ्याच्या गाडीत आणि हे होता चिमण्या होता, कळंबा चिमण्या. त्याच्या पुढं जाता बबलू, माफ करा, त्याच्या पुढं जाता होता परसुआ गळगाव होता बाशिंग बोऱ्याच्या गाडीमध्ये. तर पुढं संपादनाचा पण प्रयत्न चालू होता, कारण एकची गाडी सुट्टी झाली आणि 2 आणि 3मध्ये फाईट लागलेली डेंजर सुंदरी आणि बाशिंग बोऱ्याच्या गाडीमध्ये. तर इकडे पोपटदा पण त्यांचा प्रयत्न चालूच होतं गाडी माळात पुढे टाकायसाठी. तर बघा गाड्या कशा नेटानं पळायला लागल्यात, एक नंबर गाड्या पळायला त्याने एक नंबर मैदान झालं. कुठल्याही प्रकारची मेजॉरिटी किंवा बॅटरी झाली नाही त्यामध्ये, आता तुम्ही बघशीलाच. फक्त हे मोटरसायकलवाला कोण होतं काय माहीत, जरा वरचीवर आमच्या गाडीला आडवं यालतं, त्यामुळे आम्हाला जरा शूटिंगला आमची गाडी आधीमध्ये मागं राहिली जिथं काढून घ्यायच्या टायमाला, तरी पण त्यांना वाट दिली. बहुतेक कमिटीचीच गाडी होती ही. तर आता एकला गाडी गेल्या हाय अशी बबलू बस्तवडे, ज्यामध्ये जंगम साहेब यांचा साहेब हरण्या आणि विजयदा लेंडवे यांचा सराटी फाकड्या होता. आणि 2 नंबरची आता गाडी पाहिल्या ती डेंजर सुंदर्याची गाडी पाहिल्या. डेंजर सुंदर्या आहे डावीचा संतुदा पाटील यांचा कळंबा सुंदर्या आणि उजवीचा आहे तो किरण्या आहे, डफळापूर किरण्या चेतन सरवदे. ते मागं आता बाशिंग बोरा यामध्ये काय फाईट लागल्या बघा. तर पोपट चोडकिंडी यांची घरची जोडणं आहे. तर बैलांची नाव तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, स्वतः मालक चालक आहेत. तर अनेक चांगल्या चांगल्या मैदानाला ही गाडी असत्या. तर ह्या गाडीने पण चांगला निकाल नोंदवला आहे आज, कारण बाशिंग बोऱ्याच्या गाडीत आणि ह्या गाडीत पावलावर निकाल झाला आहे. बघूया आता निकाल काय देतात, कारण दोघांना पण 3 डिक्लेअर झाले. आता नेमका निकाल आता संध्याकाळी आज 5 वाजता निकाल होताच, पण आता कदाचित निकालानंतरच ही व्हिडिओ येईल. ही आता आली बघा गाडी संदीप मानकापूर, शेरडोन मुल्ला आणि सदा पाटील बस्तवडे. तर गाड्या अशा पुढं पब्लिक आलं ते पाण्याच्या टाकीपाशी फायनल होतं, तिथंच खाली स्टेज होता, तिथं आता फायनल आलं होतं जवळच. तर बघूया आता फायनल आता कोण मारतंय, कारण आता थोडक्यात मगाशी आपण निकाल सांगितला आहेच. आता महाराजांची गाडी पळाली आहे, नितीन महाराज, निळा टी शर्ट आहे ते. त्या पुढं दानवडका आणि चिमण्या पळाल्यात, कळंबा चिमण्या. त्या पलीकडे पोपट चुडकिंडी यांची घरची जोडणा पळाल्या, स्वतः मालक आहेत. त्या पुढंच परसुआ गळगाव आहेत, बाशिंग बवरा आणि रॉकेट बाईच्या मानकापूर पळाल्यात आणि त्याच्या पुढे डेंजर सुंदर्या पळालाय. तर आता 2 नंबर झालाय डेंजर सुंदर्या, 1 नंबर झालाय बबलू बस्तवडे म्हणजे जंगम साहेब हरण्या आणि सराटी पाकड्या, आणि 3 नंबर हे आता निकाल आता बघूया काय देते कमिटी. तर पोपट चोडीकिंडी यांची घरची जोडणं आणि बाशिंग बोरा आणि रॉकेट बैजा असे समान पावलं पडल्यात. आता नाही कन्क्लुजन निघालं तर कदाचित त्यांना दोघांना वाटून पण देऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.